वटसावित्री पौर्णिमा हा सण विशेषतः विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानलं जातं, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचे प्रतीक असे मानले जाते. हिरवा रंग आपल्याला सुखसमृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग हा उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो आणि आपल्या पतीचे आयुष्य दीर्घायुषी होते. तर हिरव्या रंगामुळे पती आणि पत्नीमधले नाते अतिशय मजबूत होते. त्यामुळे लाल आणि हिरवा रंग हा प्रामुख्याने प्रदान करावा. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. शिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वटसावित्री पौर्णिमेला या रंगाची साडी अजिबात तुम्ही घालू नका, कारण या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी ही अपवित्र किंवा अशुभ अशी मानली जाते. एरवी आपण मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घालू शकता. धन्यवाद.